गुलशन कुमार हत्या प्रकरणातील सह आरोपी इम्तियाज दाऊट मर्चंट याला मुंब्रा कळवा पोलिसांनी ठोकल्या बेड्या गुलशन कुमार हत्या प्रकरणातील सह आरोपी इम्तियाज दाऊट मर्चंट याला मुंब्रा कळवा पोलिसांनी अटक केली आहे मुंब्रा कळवा परिसरातील गुलशन कुमार हत्या प्रकरणातील आरोपी यमडी रक्षी विक्री करत आहे अशी पोलिसांना माहिती मिळाली त्यांच्या गुप्त माहितीदाराकडून ही माहिती मिळाली आहे मिळालेल्या माहितीवरून सापळा रचत पोलिसांनी या आरोपीला अटक केली आहे इम्तियाज दाऊट मर्चंट हा गुलशन कुमार हत्या प्रकरणातील आरोपी अफदुल रौफ मर्चंट याचा सक्का भाऊ आहे आणि इम्तियाज दाऊट मर्चंट हा त्याच्या हत्या प्रकरणातील सह आरोपी होता आरोपी इम्तियाज दाऊट मर्चंट यांच्याकडून पोलिसांनी एक लाख रुपये किमतीचे साठ ग्रॅम मोडिफिन पावडर जप्त केले आहे आणि त्यावर पुढील कारवाई सुरू आहे तसेच मुंब्रा पोलीस स्टेशन परिसरातील एम डी पावडर विक्रेते आणि सेवन या संदर्भात आतापर्यंत पंधरा गुन्हे दाखल करण्यात आले आहेत तर एन डी पी एस पथकामार्फत पत, अंमली पदार्थ विक्री तसेच सेवन करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येत आहे अशी माहिती एस पी उत्तम कोळेकर यांनी दिली आहे मुंब्रा पोलीस स्टेशन चे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केदार mm. यांना त्यांच्या गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली होती की एक कुशन कुमार हत्याकांडातील आरोपी जो मुंब्रामध्ये वास्तव्य करून आहे आणि तो गुपछुपणे या ठिकाणी एम डी या अंमली पदार्थाची विक्री करत आहे तो एम एम अली या ठिकाणी येणार आहे त्याप्रमाणे त्या पथकाचे अधिकारी केदार यांनी त्या ठिकाणी त्यांच्या पथकाचा सापळा लावला आणि त्याला ताब्यात घेतलं त्यावेळी ते समजून आले की तो जो आरोपी आहे इम्तियाज मर्चंट आहे इम्तियाज मर्चंट हा कुलसुन कुमार हत्या खंडातील आरोपीबाल मर्चंट अब्दुल राहू मर्चंट अब्दुल राऊ मर्चंट हा कुलसुन कुमार हत्या खंडातील मुख्य आरोपी तो शिक्षा भगत आहे त्याचा हा सा सात्का भाऊ आहे आणि हा इम्तियाज मर्चंट त्या केस मध्ये सुद्धा आरोपी होता आणि तसेच त्यांनी जैनुद्दीन चौगुले इस्माच्या हत्येमध्ये याचा दोन हजार गुणाच्या गुन्ह्या सहभागा होता त्याच्या वितरित गुन्हे दाखल आहेत अशा इस्माला त्याला साठ ग्रॅम मेमडी सर त्याची किंमत आहे एक लाख रुपये साधारणपणे त्याला ताब्यात घेतलेल्या आणि त्याला अटक करून त्याच्यावर खूपची कारवाई करत आहोत जरी मी गुठनं घेतलेली होती याची माहिती हा काय चालू आहे सगळी होतो त्याची माहिती आम्ही घेत आहोत परंतु गोपनीय कारणास्तव आपल्या समोर ते उघड करता येणार नाही त्यांनी हा कुठून पदार्थ घेतलेला आहे त्याची तपास चालू आहे त्याला आता सध्या त्या आरोप केस मध्ये एकच आरोपी आहे परंतु मुंब्रा पोलीस स्टेशनने आतापर्यंत अशा अंमली पदार्थ बाळगल्याच्या पंधरा केसेस केलेल्या आहेत आणि अंमली पदार्थ सेअरच्या तीनशे नव्वद केसेस केलेल्या आहेत